नमस्कार मी पवार अभिजित माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण करून हत्या करण्यात आली आहे त्यांच्या कुटुंबियांना आज बजरंग सोनवणे यांनी भेट दिली आहे नेमकं यावेळी बजरंग सोनवणे काय म्हणाले आपण पाहूया सीआय कडे चौकशी असं कळत की हा तपास गेलाय आणि आता तपास करणार आहे नाही इथं कसं आता ग्रामीण भागातले सर्वजण आपण असताना मी खासदार असल्यानंतर केंद्रात मी असल्यामुळे मला सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली केंद्रातील सदस्य असल्यामुळे मी ती केली होती पण इथं जी सर्व मॉ बसतात किंवा जी गावातले सगळी जी सर्वांची इच्छा तीव्र होती प्रत्येकाला सीआयडी आय त्याच्यातला हे माहिती नसतं त्याच्यामुळे कुणी सी डी आय म्हणेल कुणी एस आय टी म्हणेल हा विषय वेगळा वेगळा आहे पण शेवट सगळ्यांची इच्छा काय आहे तर आम्हाला मारे शिक्षा झाली पाहिजे आणि तो अटक झाला पाहिजे हीच प्रामाणिक भूमिका बाकीच राहिली नाही काय म्हणतात आता हा प्रकार जो आहे ते पोलीस यंत्रणेच्या निष्काळजी घडलेला आहे ठीक आहे ही घटना घडली ही तर निंदनीय पण पोलिसांनी वेळेस जर अलर्ट राहिले असते तर ही घटना घडली नसती पोलीस यंत्रणेला आज आता मी ज्यावेळेस बोलतो यांच्याशी तर त्यांचं असं येत आहे सोड की ही पोलीस यंत्रणेला माहिती सुद्धा असलं पाहिजे आता अठ्ठावीस कॉल काही बत्तीस कॉल आमच्या धनंजीने एका व्यक्तीला केलेले आहेत तू जो गुन्हा त्याच्यात गुन्हा ॲड झालेला आहे एवढे मग ते म्हणतात की दहा मिनिटात तुमचा माणूस येणार आहे तुम्ही दहा मिनिटात उचलताय दहा मिनिटात येणार किती वाईट आहे आपल्याला माणूस म्हणून एवढं वाटतंय की नाहीच व्हायला पाहिजे मारलंय काय केलं होतं म्हणजे एवढी वाईट क्रूर हत्या केली ही सर्वात म्हणजे एखाद्या फटका मारलाय जीव गेलाय असं नाही त्याच्यामुळं हा सगळं एकदम निंदनीय प्रकार आहे त्याची निंदा तर करणं त्याच्यापेक्षा पलीकडची आणि ह्याला जर कोणी राजकारण म्हणत असेल तर नको ही सगळं या घटनेतील सह आरोपी आणि एक खंड आरोपीचे केस मध्ये आज बॅनर लागले वाढदिवसाचे मात्र पोलिसांना हे आरोपी सांभाळले नाही आता ह्या प्रकार कोणी काय करता आता आणखी व्यक्ती मला इथं बसल्यानंतर कळलं की आ... ही घटना घडली ज्यावेळेस त्यांचा मर्डर करून आली बॉडी त्याच्यानंतर एकच बाप फाला रामून टेटस काही जाणे ठेवले त्याचे पुरावे मला मिळतात मग मी आपली स्थिती विषय बोलतो तोच प्रकार असा आहे की आता आणखी त्यांचे बॅनर्स लावणे तुम्ही आमचं काही करू शकत नाहीत आम्ही खूप म्हणजे काही केलं तर तुम्ही शांत बसा तुमच्यात काही नाही आहे तुम्ही काही आमचं वाकड करणार नाहीत अशा प्रतीचा एक अर्थ निघतो त्याच्यातून पण ही प्रकार का घडला आहे कुणी केला आहे कसा केला आहे ह्याचं सगळं माहिती घेतल्याशिवाय बोलणं चुकीचं होतं